सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुचाकी चोरी करून विकणाऱ्या एका सराईत संशयिताला नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं पकडलेला असून त्याच्या ताब्यातून चोरीच्या 2 दुचाकी जप्त केलेल्या आहे. त्यांची किंमत 70,000 रुपये इतकी आहे. नाशिक रोड पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 13 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान नाशिक रोड बस स्थानकच्या पार्किंगमधून सविता राजू सिद्दीकी यांची होंडा ॲक्टिवा अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची तक्रार दाखल झालेली होती. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, सागर अडणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित राहुल मरसाळे हा नाशिक रोडला येत असल्याची खबर मिळाली. पोलिसांनी सापळा रचून मरसाळे याला ताब्यात घेतला असता त्याची कसून चौकशी करण्यात आली. त्याच्याकडे असलेली चोरीची दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहरातील मोटरसायकल जे गुन्हे दाखल आहे ते उघडकीस आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेले होते. त्यानुसार आम्ही तपास करत असताना नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे 368 गुन्हा रजिस्टर नंबर 368/2025 303 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करत असताना मी स्वतः पोलीस हवालदार विशाल पाटील व माझ्यासोबत अंमलदार सागर आडणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर गाडी ही रेल्वे स्टेशन येथून सिन्नरचा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे राहुल हरिमार साळे, तो सिन्नर येथील असून नाशिक रोड पोलीस स्टेशनला तो ऑलरेडी 3 वर्षापूर्वी गुन्ह्यामध्ये फरार आहे. तसेच त्याच्यावर नाशिक शहर येथे विविध पोलीस स्टेशन जसं उपनगर, Bhadrakali, Panchvati police station, Ambad police station येथे 4-5 ठिकाण, 4-5 पोलीस स्टेशनला त्याच्याकडे विविध गुन्हे दाखल असून तो पाहिजे होता गुन्ह्यांमध्ये. तरी तो नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एकलहरा रोडला मार्केट आहे तिथे येणार असल्याची जी माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळ साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी आमचे गुन्हे शोध पथकाचे मान्य पवार सर PSI यांना सोबत घेऊन एक टीमने सापळा रचण्यासाठी तिथे सांगितले. आम्ही तिथे पोलीस उपनिरीक्षक पवार सर, मी स्वतः पोलीस हवालदार पाटील, आमच्यासोबत पोलीस हवालदार विष्णू गोसावी, आमचे अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, आमचे गाडेकर, रानडे, त्यानंतर रोहित शिंदे असे आम्ही तिथे सापळा रचला. सदर जो सराईत होता तर तो राहुल मारसाळे तिथे आल्यानंतर आम्ही ओळखलं की हा राहुल मारसाळे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या ताब्यात असलेली ॲक्टिवा मोटरसायकल जी आमच्याकडे गुन्हा रजिस्टर 368 प्रमाणे दाखल आहे त्याच्यातलीच ती बाईक मिळून आली.
दरम्यान या संशयिताच्या विरोधात भद्रकाली, अंबड, नाशिक रोड आदी पोलीस ठाण्यांमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, रोहित शिंदे आदींच्या पथकानं केलेली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.